सरकारनं केली आहे. ग्रामीण भागातील कच्च्या घरात राहणाऱ्या नागरिकांना याचा फायदा होणार आहे. तर लाडक्या बहिणींना देखील आता घरकुल योजनेचा लाभ मिळणार असल्याचं मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितलंय. दुचाकी, मोबाईल असणाऱ्यांनाही योजनेचा फायदा होणार आहे. पूर्वीच्या सर्वेक्षणातील निकष देखील आता काढण्यात आले. तर बेघर असलेल्यांना नवीन सर्वेक्षणामध्ये घेण्यात येणार आहे आणि जे बेघर असतील त्यांना आता पुढच्या वर्षी घरं मिळणार असल्याची माहिती देखील देण्यात आलेली आहे. ग्रामीण भागातील लोकांना आता फायदा होणार. मुख्य म्हणजे लाडकीला देखील आता घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात एक माहिती दिलेली आहे, महत्त्वाची माहिती दिलेली आहे. जे बेघर आहेत त्यांना पुढच्या वर्षी घरं मिळणार अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे.
एक बार आवास प्लस के मकानों के अलावा एक बार फिर से सर्वे किया जाएगा और उस सर्वे में जितने नाम छूट गए गरीबों के जिनके आवास प्लस में नहीं थे, उन सबके नाम प्रधानमंत्री आवास योजना में जोड़े जाएंगे। और इसलिए यह तय किया है कि जिनके पास टू व्हीलर और टेलीफोन होगा उनको भी प्रधानमंत्री आवास योजना के मकान दिए जाएंगे।
बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय बोललेत बघा.
महाराष्ट्रातल्या गरिबांकरता, कच्च्या घरात राहणाऱ्यांकरता, बेघरांकरता एका वर्षात 20 लाख घरं देण्याची अनाउन्समेंट आत्ताच केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी केलेली आहे की पूर्वी सर्वेक्षणामधले जे निकष होते ते निकष देखील आता त्या ठिकाणी डायल्यूट करण्यात आलेले आहेत.
बघा, केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी महत्त्वाची घोषणा केलेली आहे. बघा, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आता 20 लाख घरं मिळणार आहेत. ग्रामीण भागातील नागरिकांना याचा मोठा
लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी आहे की बाबा सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व लाडक्या बहिणीसाठी, ताईसाठी आणि भावासाठी अशा जी पंतप्रधान आवास योजना, घरकुल योजना, महिलांना मोफत घरकुल मिळणार आहे आणि घर मिळणार आहे. आणि याच्या माध्यमातून आता कशा पद्धतीने याच्या घरकुलाची योजना आहे आणि कोणत्या याच्यासाठी महिला पात्र आहेत आणि कशा पद्धतीनं महिलेसाठी ही योजना काढलेली आहे आणि केंद्र शासनाकडून माननीय शिवराज यांनी जे केंद्रीय मंत्री जे आहेत त्यांनी पण या योजनेचा घरकुलाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या जी योजनाच्या आवास योजना आहे त्या माध्यमातून आपल्याला याच्यामध्ये सांगितलेलं आहे की बा याच्यासाठी महिला कोणती पात्र आहे, कोणती लाडकी बहीण, कोणती ताई याच्यासाठी पात्र आहे आणि कशा माध्यमातून त्याचे तुम्हाला अर्ज करायचा आहे, ऑफलाईन आहे का ऑनलाईन आहे, याच्यासाठी डॉक्युमेंट काय लागतील, त्याच्यानंतर तुम्हाला पात्रता काय आहे आणि तुम्हाला कशा पद्धतीने करायचे, त्याच्यासाठी शहरी आहे, ग्रामीण आहे, याच्यासाठी सर्व सविस्तर माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायची आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि काळजीपूर्वक बघा आणि तुम्हाला ज्या ज्या काही योजनेच्या माध्यमातून तुम्हाला काही याच्यामध्ये अडचण येणार नाही अशा घरकुल योजनेच्या, आवास योजनेच्या माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायची. तुम्हाला हा व्हिडिओ जरा आवडला तर तुम्ही लाईक करा आणि एक छानसे एक कमेंट करा आणि लाईक करा आणि फॉलो करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन घरकुलाविषयी माहिती किंवा GR शेतीविषयी माहिती तुम्हाला मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्हाला हे करायचं आहे. आता आपल्याला घरकुल योजना जे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्याला 2015 मध्ये ती ही योजना घरकुल योजना काढलेली होती. आता मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणीच्या योजनेचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झालेला आहे आणि जास्तीत जास्त महिलेच्या नावानं पैसे पण पडलेत. काही महिलेला 9,000, काही मला 4.5, काही मला 7,500 रुपये पडले, त्याच्याप्रमाणे पडलेले आहेत. असाच पद्धतीने एक अशा लाडक्या बहिणीसाठी, एक लाडक्या ताईसाठी किंवा महिलेसाठी यांना फायदा होण्यासाठी त्यांना जे ज्यांचं घर पक्क वगैरे आहे त्यांच्यासाठी केंद्र सरकारने माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून केंद्रीय शिवराज चौहान यांच्या माध्यमातून त्यांनी घोषित केलेलं आहे की बाबा वर्षामध्ये 20 लाख घरकुलाच्या योजनेच्या माध्यमातून महिलाच्या नाव म्हणजे महिलेला घरकुल मिळायला पाहिजे. ज्यांचं घराचं कच्च वगैरे आहे, ज्याच्याकडे बांधकाम वगैरे केलेलं नसेल, जे याच्यामध्ये राहतात, पत्रामध्ये राहतात किंवा याच्यामध्ये झोपडीमध्ये वगैरे असतात, त्यांच्या या योजनेसाठी जास्तीत जास्त महिला याच्यासाठी पात्र व्हायला पाहिजे आणि जास्तीत जास्त त्यांचे महिलेला फॉर्म भरायला पाहिजे. अशा लाडक्या बहिणीचे जसे फॉर्म भरले तसेच या पद्धतीने याचे पण फॉर्म भरायचे. तुम्हाला जास्तीत जास्त तुम्हाला या महिलेने याच्यासाठी लाभ घ्यायचा आणि या योजनेपासून कोणतीही महिला किंवा ताई याच्यासाठी वंचित राहिली नाही पाहिजे आणि जास्तीत जास्त तुम्ही हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. आता आपल्याला लाडक्या बहिणीसाठी घरकुल योजनाची आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणीसाठी त्याच्यासाठी महिलेला मोफत घरकुल मिळणार आहे. म्हणजे याच्यामध्ये घरकुल महिलेच्या नावानं घरकुल म्हणजे मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला घरातील कोणते म्हणजे आता याच्यामध्ये कोणती कागदपत्र लागतील. आता याच्यामध्ये एकूण घर 19,66,767 घरे आणि आता याच्यामध्ये याच्यात टार्गेट दिलेलं आहे एका वर्षामध्ये 20 लाख घरकुल लाडक्या बहिणीसाठी योजनेसाठी पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून त्यांनी सिद्ध हे केलेलं आहे की बाबा आपल्याला एवढं टार्गेट आहे, या टार्गेटच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने करायचं याची सर्व याची टीम वगैरे आहे. त्याचे म्हणजे इंजिनियर साहेब असतील किंवा ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, याच्या माध्यमातून त्या ग्रामपंचायतमध्ये याच्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ऑफलाईन आहे, ऑनलाईन पण आहे. याची लवकरात लवकर तुम्हाला साईट सुरू होणार आहे. आता याच्यामध्ये मागील याच्यामध्ये मागच्या आवास योजनामध्ये तुम्हाला 6,67,089,089 एवढे त्यांनी घरकुल दिलेले आहेत. आता याच्यामध्ये तुम्हाला 20 लाखापर्यंत घरकुल देणार. आता याच्यामध्ये तुम्हाला आता याच्या बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, ही फक्त योजना शहरी भागासाठी आहे का ग्रामीण भागासाठी? याच्यासाठी शहरी भागासाठी पण आहे आणि ग्रामीण भागासाठी आहे. ज्या जास्तीत जास्त ग्रामीण भागामधले जेवढे काही ग्रामीण महिलाच्या ज्या याच्यासाठी आहेत, गरीब वगैरे आहेत आणि त्यांच्याकडे घर वगैरे नाही आणि कुठल्याही प्रकारच्या मोठ्या प्रमाणामध्ये पावसाच्या अभावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची झळण होत असते, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र शासनाने या योजनेच्या लाडक्या बहिणीला याच्यासाठी या घरकुलापासून एकही महिला याच्यासाठी वंचित राहिली नाही पाहिजे, अशा माध्यमातून त्यांनी मोठ्या आता याच्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये नेमकी पात्रता काय आहे, तुम्हाला या योजनेमध्ये तुम्हाला जर योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही सरकारी नोकरी तुमच्या घरी कुणालाही म्हणजे तुमच्या जे तुमचे पतिदेव वगैरे असतील त्यांच्या नावावर घरकुल म्हणजे तुम्हाला सरकारी नोकरी नसायला पाहिजे, तुम्ही इन्कम टॅक्स वगैरे भरायला नाही पाहिजे आणि तुम्हाला फोर व्हीलर गाडी, मोबाईल, तुम्हाला शेती वगैरे जर असले तर कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये अट लावलेली नाही, सर्व अटी त्यांनी काढलेल्या आहेत. आता याच्यामध्ये पंतप्रधान आवास योजनेच्या सुरुवात तुम्हाला याची सुरुवात झालेली आहे 25 जून 2015 पासून घरकुल याच्या ग्रामीण भागात आणि शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये याचं झालेलं आहे. आता याच्यासाठी तुम्हाला नेमकी पात्रता काय लागणार आहे, आता याच्यासाठी योजनेसाठी आता कोणत्या महिला याच्यासाठी पात्र होणार आहे. लाडक्या बहिणीसाठी घरकुल योजनाची मोठ्या प्रमाणात आनंदाची बातमी महिलेसाठी आलेली आहे. आता याची पात्रता आहे, तुम्ही भारतीय नागरिक असायला पाहिजे, म्हणजे भारताचा नागरिक असायला पाहिजे, ही सर्वच असतात, ही काही अट याच्यामध्ये याच्यासाठी सर्वच पात्र होतात. त्याच्यानंतर तुम्हाला आवास योजनेमध्ये तुम्हाला गव्हर्नमेंट जॉबला किंवा सरकारी नोकरीला तुमच्या घरचं कोणी नसायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही इन्कम टॅक्स वगैरे भरलेला म्हणजे भरत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याच्यानंतर तुम्हाला 18 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला या योजनेच्या लाडक्या बहिणीसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर तुमच्या जे महिलेच्या नावानं तुम्हाला अर्ज करायचं त्या महिलेच्या नावानं कुठल्याही प्रकारचं घर नावचं नसायला पाहिजे. अशा पद्धतीने याच्यासाठी पात्र महिलेचे जेवढं काही हे आहे तुम्हाला याची पात्रता वगैरे दिलेली आहे. आणि घरकुलाचा लाडक्या बहिणीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये 20 लाखापर्यंत घरकुलाचा याच्यामध्ये वर्षाला याचा मिळणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही जास्तीत जास्त तुम्ही ऑनलाईन वगैरे जाऊन तुम्ही ऑफलाईन पण भरू शकता आणि ऑनलाईन पण भरू शकता. तुम्हाला ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन तुम्हाला चौकशी वगैरे करायची आणि तिथे जाऊन तुम्हाला तुमचे फॉर्म वगैरे द्यायचे, डॉक्युमेंट वगैरे त्याचे देऊन तुम्ही सबमिट करू शकता आणि तुम्हाला लवकरात लवकर तुमचं नाव ऍड होईल आणि तुम्हाला लाडक्या बहिणीसाठी तुम्हाला घरकुल योजना चा लाभ मिळेल. आणि हे तुम्हाला जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त महिलेपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. म्हणजे कुठल्याही प्रकारची महिला याच्यासाठी म्हणजे फॉर्म भरायचा लवकरच याची साईट सुरू होणार आहे आणि ऑफलाईन आणि ऑफलाईन दोन्ही, ऑफलाईन आणि ऑनलाईन पण दोन्ही सुरू होणार आहे. आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि लाईक करा. म्हणजे असंच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी याचा GR वगैरे सर्व तुम्हाला टोटल माहिती तुम्हाला नेमके फडणवीस साहेब नेमके काय म्हटलेले आहेत आणि शिवराज चौहान साहेब केंद्रीय मंत्री यांनी पण काय म्हटलेले आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सविस्तर त्याच्या माध्यमातून बघायचं.